नमस्कार, Sarita's Kitchen आपण फक्त रेसिपी बनवत नाही तर प्रत्येक रेसिपी प्रमाणबद्ध बनवतो आणि काहीतरी वेगळे पण असतं ज्याचा तुम्हाला उपयोग होईल. त्यामुळे तुम्हाला उत्तम स्वयंपाक शिकायचा असेल तर Sarita's Kitchenला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे हे सगळे व्हिडिओज तुम्हाला नेहमी बघता येतील. आता श्रावण चालू झालाय, श्रावणी सोमवारी बऱ्याच जणांचा उपवास असतो, तर सोमवारचा उपवास सोडण्यासाठी अगदी सात्विक साधी सोपी थाळी बनवतोय. आणि तुमच्या कामाची गोष्ट म्हणजे हा सगळा संपूर्ण स्वयंपाक बनवत असताना पूर्वतयारी मी काय काय केली, त्यासोबत कसं नियोजन केलं, त्यामुळं स्वयंपाक पटकन पण होईल आणि तुम्हाला त्याचा थकवा पण जाणवणार नाही. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी मी काही तयारी केली आहे, जसं की सगळ्यात पहिल्यांदा मी पोळ्यांची किंवा चपात्याची कणिक मळून घेतली आहे, गोडासाठीचं दूध गरम करून घेतलेलं आहे, त्याचसोबत आपण जे काही इतर पदार्थ बनवणार आहोत त्याचीही तयारी करून घेतली आहे. डाळ भाताचा कुकर मी सगळ्यात शेवटी लावणार आहे ज्यावेळी आपण पोळ्या लाटू. तर सगळी तयारी झाली, आता फक्त आपल्याला प्रत्येक पदार्थ पटकन बनवून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण खीर बनवतोय. खिरीची मी सगळी तयारी करून घेतली आहे. आज आपण नारळाची खीर बनवतोय आणि शक्यतो कुठलाही गोड पदार्थ सगळ्यात आधी बनवून ठेवायचा, स्पेशली खीर असेल तर, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण इतर काही भाज्या वगैरे चिरतो त्याचा वास त्या गोड पदार्थाला लागणार नाही. तर आधी आपण नारळाची खीर बनवून घेऊ. नारळाची खीर बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये दोन चमचे तूप घेतलंय. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खोलेला ओला नारळ घालायचा आहे. तर इथं मी साधारण एक वाटी ओला नारळ घेतलाय. आता नारळ आपल्याला साधारण एक दोन मिनिटं मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे, हलका सुगंध आला पाहिजे. तर हे बघा, नारळ असा एक दोन तीन मिनिट मंद आचेवर चांगला परतून घेतला, हलका सुगंध येतोय. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय, साधारण अर्धी वाटी पाणी घातलं आणि यामध्ये घालायची आहे साखर. तर एक कप नारळ होता त्यासाठी इथं मी अर्धा कप साखर घेतली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. याला एकदा मिक्स करून घ्यायचं. साखर आणि नारळ आधी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे नारळामध्ये साखरेची गोडी उतरते. तर साखर आणि नारळ चांगला मिक्स करून घेतला, साखर विरघळली आहे. आता याच्यावर झाकून याला मंद गॅसवर तीन ते चार मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण एक तीन ते चार मिनिटं नारळ आणि साखर चांगले शिजले गेलेले आहेत. साखर नारळामध्ये छान उतरली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. तर इथं मी अर्धा लिटर दूध घातली. तर हे उकळून घेतलेलं दूध आहे, याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस मोठा करून याला उकळी आणायची आहे.
तर खिरीला आता मस्त उकळी आलेली आहे. याला एकदा ढवळून घ्यायचं, गॅस एकदम कमी करायचा. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे, थोडेसे बदामाचे काप, काजूचे तुकडे आणि थोडासा पिस्ता. त्याचसोबत यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालायची. याला मिक्स करून घेऊ आणि खीर आपल्याला मंद आचेवर साधारण एक तीन चार मिनिटं उकळून घ्यायची. तर खीर आपली तीन चार मिनिट चांगली उकळली. आता यामध्ये मी अगदी दोन थेंब केशर सिरप घालतीये. याला मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करू. मस्त नारळाची खीर तयार झाली. थंड झाल्यावर ही अजून दाटसर होईल. नारळाची खीर बनवून झाली. आता आपण पटकन फरसबी आणि बटाट्याची भाजी बनवू. अगदी पटकन तयार होते आणि खूप कमी मसाले लागतात. तर फरसबी आणि बटाट्याची भाजी बनवण्यासाठी पॅनमध्ये तीन चमचे तेल घेतले. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं. एक इंच आलं किसून घातलंय. कढीपत्ता घालायचा आणि थोडासा हिंग घालायचा. याला मंद आचेवर परतून घ्यायचंय. थोडंसं परतलं गेलं की यामध्ये आपल्याला बटाट्याचे काप घालायचे आहेत. तर बटाटा सोलून मी त्याचे असे लांब पातळ काप केलेले आहेत आणि हा बटाटा पाण्यामधनं दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतला म्हणजे याच्यातलं स्टार्च पूर्णपणे निघून जातं. आता हा बटाटा आपल्याला मंद ते मध्यम गॅसवर एक तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचा आहे. तर बटाटा पण अगदी छान परतून झालाय, त्याच्यावर अशी हलकी लेअर आली म्हणजे काय होतं, बटाटा चवीला पण छान लागतो आणि थोडासा असा क्रिस्पी लागतो. आता यामध्ये आपल्याला फरसबी किंवा श्रावणी घेवडा घालायचा. तर घेवडा मी स्वच्छ धुवून त्याचे बघा असे लांब लांब तुकडे केलेले आहेत. हा घेवडा यामध्ये घातला. तर जेवढा बटाटा तेवढाच मी घेवडा घेतलाय. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता बटाटा आणि घेवडा मध्यम गॅसवर आपल्याला पुन्हा एक दोन तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर फरसबी आणि बटाटा मी अजून एक दोन मिनिट परतून घेतले. आता गॅस आपल्याला कमी करून याच्यावर झाकून याला एकूण सहा ते सात मिनिटं वाफ द्यायची आहे. फक्त दर दोन दोन मिनिटांनी याला हलवून घ्यायचं. तर साधारण एक पाच ते सहा मिनिटं याला मी मंद आचेवर झाकून शिजवलं, मध्ये मध्ये हलवून घेत होते. तर आता बीन्सवर पण बघा असे हलकेसे डाग आले, घेवडा पण आपला शिजत आलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालायचे. पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला किंवा तुम्ही याऐवजी गोडा मसाला वापरू शकता, एक मोठा चमचा धणेपूड आणि तुम्हाला जर आवडत असेल तर इथं मी अर्धा चमचा आमचूर पावडर घालतेय. याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घालू शकता किंवा नाही घातली आमचूर पावडर तरी पण चालेल. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि याला या मसाल्यांसोबत दोन मिनिट परतून घ्यायचं आहे.
तर मसाले घालून याला मी मिनिटभरच परतलं. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. गॅस बंद करायचा, याला मिक्स करून घ्यायचं. आपली ही पटकन होणारी फरसबी बटाट्याची भाजी तयार झाली. तर साधी सोपी फरसबी आणि बटाट्याची भाजी बनवली. आता आपण दुसरी भाजी बनवतोय भरलं वांग, जे छान चमचमीत असतं आणि अगदी पटकन तयार होतं. तर भरली वांगी बनवण्यासाठी आधी आपण त्याचा मसाला किंवा वाटण बनवू. त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यात एक हिरवी मिरची घेतली, एक इंच आलं घेतलं, इथं एक चमचा भाजलेले तीळ घेतलेले आहेत, एक चमचा जिरं घ्यायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली, जवळपास पाववाटी कोथिंबीर घेतली आहे. आता याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर याला मी असं बारीक करून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा कप भाजलेला दाण्याचा कूट घालायचा आहे. दाण्याचा कूट थोडा जाडसरच ठेवायचा आणि याला फक्त थोडंसं मिक्स होईल एवढंच साधारण पल्स मोडवर एकदाच फिरवून घ्यायचं. तर हे बघा, आपलं हे भरल्या वांग्याचं वाटण तयार केलं. दाण्याचा कूट खूप जास्त बारीक होऊन द्यायचा नाही. याला एका ताटामध्ये काढून घेऊ. तर हे वाटण एका ताटात काढलं. आता इथं मी किसलेलं खोबरं भाजून घेतलंय. आता याला हातानेच असं चुरून घ्यायचं आणि यामध्ये घालायचं आहे. तुम्ही हवं तर वाटणासोबत मिक्सरमधून सुद्धा हे खोबरं बारीक करू शकता. याला मी हाताने चुरून घेतलंय. खोबरं यात घातलं, तर बाकीचे मसाले घालू. आता यामध्ये घालूयात एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, पाव चमचा हळद घालायची, एक मोठा चमचा धणेपूड, अर्धा चमचा गोडा मसाला घातलाय. किंवा तुम्हाला कांदा लसूण वापरायचा असेल तर यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला, काळा मसाला वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. तर याला मी मिसळून घेतलंय, पण हे खूप कोरडं आहे, त्यामुळे यामध्ये मी दोन चमचे तेल घालतेय. तेल घालून याला मिक्स करून घेऊयात. तुम्ही तेलाऐवजी पाणी पण वापरू शकता. तर आपला मसाला तयार झालाय. याला थोडंसं बाइंडिंग आलेलं आहे. आता इथं मी काटेरी वांगी घेतलेली आहेत. वांगी कोवळी घ्यायची आणि चांगली कडक काटेरी वांगी घ्यायची आहेत. तर वांग्याला मी त्याचं देठ अर्ध कापून असं मध्ये दोन चिरा देऊन घेतलं आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवलं आहे, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. आता ही वांगी चांगली निथळून घ्यायची आणि यामध्ये हा मसाला भरायचा. तर इथं मी बाइंडिंग येण्यासाठी तेल वापरलं आहे, तुम्ही पाण्याचा वापर केला तरी पण चालेल. आणि या वाटणामध्ये किंवा या मसाल्यामध्ये मी गूळ वापरलेला नाही आहे, तुम्ही चिंचेचा कोळ आणि गूळसुद्धा वापरू शकता. तर हे बघा, वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतलाय. सगळी वांगी अशीच तयार करून घेऊ. तर वांग्यांमध्ये मसाला भरून झालाय, एवढा मसाला शिल्लक राहिलाय, हा आपण भाजीमध्ये वापरतोय. आता पटकन वांग्याची फोडणी करून घेऊ. तर वांगं फोडणी घालायचं आहे, त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलं. तेल गरम झालं, आता यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की एक छोटा दालचिनीचा तुकडा घातला, याने फ्लेवर छान येतो. सोबतच कढीपत्ता घालायचा आहे, किंचित हिंग घालूया. आणि इथं मी एक छोटा टोमॅटो बारीक कापून घेतलाय, हा टोमॅटो घालू.
टोमॅटो आपल्याला दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो परतून झाला. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात. फोडणीत कोथिंबीर घातली की चव छान येते. कोथिंबीर थोडीशी परतून घ्यायची आणि मग यामध्ये भरून घेतलेली वांगी घालायची. तर आपण हळद, तिखट जे काही मसाले होते ते सगळे वाटणामध्ये घातले, त्यामुळे आता फोडणीमध्ये आपण मसाले वापरले नाही. आता याला एक दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. तर वांगी दोन मिनिट परतून घेतली. आता याच्यावर झाकून याला एक दोन मिनिटं मंद गॅसवर वाफ काढायची. तर वांग्याला एक दोन मिनिटं वाफ दिली. तर वांगी आपण पुन्हा एकदा तळापासून हलवून घ्यायची, म्हणजे ती सगळ्या बाजूने एकसारखी शिजली जातात. आता आपण जो मसाला बनवून घेतला आणि त्यातला उरलेला मसाला यामध्ये घालायचा आहे. सुरुवातीला सुद्धा फोडणीत मसाला वापरला जातो, पण त्याने खूप ठसका पण उठतो आणि मसाला जळण्याची शक्यता असते. मसाल्यासोबत याला पुन्हा दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर वांगी मसाल्यामध्ये दोन मिनिट चांगली परतून घेतलेत. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं मी कोमट पाणी वापरतेय किंवा गरम पाण्याचा वापर करा, पण थंड पाणी वापरू नका, कारण भाजीमध्ये गरम पाणी घातल्यावर चव छान येते. तर तुम्हाला जसा हवा त्याप्रमाणे रस्सा कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण मीठ घालत नाही आहोत, कारण मीठ आपण मसाल्यामध्ये घातलेलं आहे. पाणी घातलं, गॅस मोठा करून याला उकळी काढायची आहे. तर हे बघा, या रश्श्याला चांगली उकळी आली आणि तुम्ही रंग बघू शकता, अगदी मस्त रंग आलाय. यामध्ये आपण बेडगी मिरची वापरली, गोडा मसाला. आता आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आणि याच्यावर झाकून याला एक चार ते पाच मिनिटं मंद आचेवर वाफ द्यायची, किंवा वांग तुम्हाला जितकं शिजायला हवं तेवढ्यापर्यंत वाफ द्या, फक्त वांग खूप मऊ शिजवू नका. आणि मध्ये एकदा याला तळापासून हलवून घ्यायचं, म्हणजे वांगी एकसारखी शिजली जातात. तर साधारण एक पाच ते सहा मिनिटांनी चेक करू. तर हे बघा, आपलं हे वांग छान शिजलेलं आहे. याला मी एक दोन वेळामध्ये हलवून घेतलं होतं, त्यामुळे वांग सगळीकडून एकसारखं शिजलंय. तर वांग शक्यतो खूप असं मऊ शिजवायचं नाही. तर हे बघा, अगदी परफेक्ट वांग शिजलंय. किंवा तुम्हाला जर अगदीच मऊ वांग हवं असेल तर अजून थोडंसं शिजवलं तरी चालेल. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. याला मिक्स करून घ्यायचं, गॅस बंद करायचा. तयार झालं मस्त भरलं वांग. तर आपला गोडाचा पदार्थ झाला, दोन्ही भाज्या बनवून झालेल्या आहेत. त्याचसोबत तळणासाठी पण मी पापड वगैरे काढून ठेवलेत. आता सगळ्यात शेवटी डाळ भाताचा कुकर लावलाय आणि इकडे आता कणिक छान भिजली, त्याच्या चपात्या बनवून घेणार आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी वरण घुसळून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने आपण श्रावणामधील सोमवार किंवा दुसरा कुठलाही उपवास असेल तर तो सोडण्यासाठी ही सात्विक थाळी बनवली, जिथं आपण अजिबात कांदा लसणाचा वापर केलेला नाहीये. तुम्हाला जर वाटत असेल की यामध्ये तुम्ही कांदा लसूण वापरू शकता तरीही चालेल. आणि आज या थाळीमध्ये आपण बनवली साधी घडीची पोळी म्हणजेच चपाती, साधा वरण भात, साधी सोपी पण मस्त अशी आंबट तिखट चवीची फरसबी आणि बटाट्याची भाजी, थोडीशी मसालेदार भरल्या वांग्याची भाजी, साधं वरण बनवलेलं आहे, तळणीमध्ये पापड घेतलेले आहेत आणि मस्त अशी नारळाची खीर. आणि त्यासोबत आज आपण इथं श्रावणी सोमवारमध्ये किंवा श्रावणातला कुठलाही वार जेव्हा आपण सोडत असतो, उपवास सोडत असतो, त्यामध्ये खाल्ला जाणारा मुळा आणि काकडी. तर तुम्ही पण ही संपूर्ण थाळी किंवा तुमचे यामध्ये आवडलेले पदार्थ नक्की बनवून बघा आणि अशाच थाळी बघायच्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.